हाय फ्रेंड्स, तर मी आज पहाटे पाच वाजल्यापासून उठलेले आहे. एक महिना झाला मला तसंच उठावं लागते, का तर आधी कसं पाणी बॅलरमध्ये पाईप टाकला की पा पाईप भरायचा, प्यायला दोन हांडे भरायला लागायचे, जास्त नाही. आणि आत्ता हो का तुम्हाला दाखवते, भरपूर पाणी भरावं लागते. का तर कारण दिवसाड आमच्या इथं पाणी सुटते आणि ते पाणी आज दिवसभर, उद्या दिवसभर आणि परवा दिवशी पहाटे पाचला पाणी येतं, सहाला लगेच जातं आणि ते दोन दिवस पाणी वापरायचं. तर आमची किती ताणाताणा होत असेल ते विचार करा. तुम्हाला मी अजून पाणी प्रत्येकाकडचं सहा वाजता पाणी जाते, एकच तास पाणी सुटतं, सव्वा पाच साडेपाचला येतं, पाऊण तास एक तास सुटतं आणि ते पाणी लगेच सहाला जातं. तर मी बारामतीत राहते आणि बारामतीत असा प्रॉब्लेम चालला आहे. बघा, प्रत्येकाला वाटत असेल बारामतीत काहीच प्रॉब्लेम नाही पाण्याचा, ह्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तर प्रॉब्लेम पाण्याचा नीट झालता, पण आमच्या इथं जे अवकाळी पा पाऊस चालू होता मे महिन्यात, तो आठ दिवस चालू होता, तर आमच्या इथं कन्यारीतला पूल तुटलेला आहे, त्याच्यामुळं ते कॅनेल तुटलेला आहे, त्याच्यामुळं हे पावसाचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम चाललेला आहे पावसामुळे. तर तुम्हाला मी दाखवते, याच्या अगोदर होता प्रॉब्लेम पण उन्हाळ्यामध्ये होता, तर आता पावसाळ्यामध्ये पण हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी किती भरले किती नाही ते, आणि हे दोन दिवस आम्हाला पुरेसे होत नाही पाणी. हो का, हे डायरेक्ट तिसऱ्या दिवशी पहाटे सुटतं पाणी, हे भरलेलं आहे सगळं. बाहेर पण किती भरून ठेवले. हा, इकडं पण हे बॅलर, त्याच्यावर डस्टबिन ठेवलेलं आहे. तर प्रत्येकाकडचं पाणी सहालाच गेलेलं आहे. आमच्याकडं खाली पाईप असल्यामुळे चालते आणि हे आमचा नळ आहे खाली घेतलेला आहे, का पाणी जास्त वेळ येईल म्हणून. हो का, किती पाण्याचा प्रॉब्लेम चाललेला आहे बघू शकता तुम्ही. कपडे तर मला दिवसाड धुवावे लागतात. हो का, हे पाणी असं मी भरते, तुम्हाला मी दाखवते की कसं भरावं लागते पाणी. असं पाणी भरावं लागते प्रत्येकाचं पाणी सहा आहे. तुम्हाला मी दाखवते. हो का, हे नळ आहे, इथलं पाणी कधीच गेलं तर आमच्या इकडचं जरा खाली असल्यामुळं येते, पण आत्ताच्या काळात पण असं पाणी भरावं लागते, तर ते काय मला म्हणजे आवडत नाही आहे. का तर कोणाच्या घरी बोर असतात, पाईप जरी असले वॉटर सप्लायचे तर दिवसभर पाणी येतं आणि इथं पहाटे उठून पाणी भरावं लागतं. अक्षरशः चार वाजल्यापासून उठून बसावं लागतं पाण्यासाठी, साडेतीन चार. तर आज जर पाणी नाही भरलं तर दोन दिवस काय वापरायचं, त्याच्यामुळं.
तर दोन दिवस दोन दिवसाची तयारीसाठी साडेतीन चारला उठावे लागतं पाण्यासाठी. तर खूप प्रॉब्लेम चाललेला आहे पाण्याचा. तर ज्यावेळेस कॅनेल नीट होईल त्यावेळेस तरी व्यवस्थित यावं पाणी, मला असं वाटतं. आणि प्रत्येकच लेडीजला असं वाटत असेल का तर रात्री बारा एक वाजता झोपायला, अकरा बारा, का तर मुलांचं स्कूल असतं त्याच्यामुळं रात्रीची भांडी वगैरे घास सगळं आवरून बिवरून झोपावं लागतं. सगळं घरातलं काय मग काम नसतं, प्रत्येक लेडीजला माहिती असेल. तर परत सकाळी एवढं पाणी भरायसाठी उठायचं. आता असं काही वर्ष दोन वर्ष पाण्याचा प्रॉब्लेम नव्हता. बारामती दादांची आहे ना, तर नव्हता प्रॉब्लेम काहीच असा. त्यांनी पाण्याची सोय व्यवस्थित, ह्याच्या अगोदर होता प्रॉब्लेम. माझं लग्न झालं खूप मी इकडं तिकडं पाणी आणायला जायची, इकडच्या बायका आणायला जायच्या पाणी, का तर अर्धा तास पंधरा मिनटं पाणी यायचं आणि तेच दोन दोन दिवस वापरायचं. पण आता काय एवढा प्रॉब्लेम नव्हता. टँक वगैरे बनवलेले आहेत त्याच्यामुळं बारामतीमध्ये पाणी साचवण्यासाठी टँक बनवलेले आहेत. पण हा प्रॉब्लेम दोन वर्षात पहिल्यांदा झालेला आहे आणि इतक्या दिवस पाणी दिवसाड येते, ते खूप वाईट वाटते मला. आणि मी फ्लॅटमध्ये राहायला होते ना, तिथं वर टाक्या होत्या, तर बोरचं पाणी चोवीस तास म्हणजे ते वापरायला होतं. आम्हाला इथं वापरायला पण पाणी नाही. आणि माझ्या घरी पण आईच्या इकडं तिथं पण दिवसभर असं वॉटर सप्लायचं दुपारपर्यंत तरी पाणी असतं. आम्हाला बोर असूनसुद्धा दुपारपर्यंत पाणी असतं. तर इथं पाण्याचा प्रॉब्लेम खूप चाललेला आहे, खूप म्हणजे खूप. बघू शकता झोप पण झालेली नाही, डोळ्यावर सगळी सूज आलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. आणि घराच्या पुढची हिरवळ कशी दिसते मी तुम्हाला दाखवते, पावसामुळं पाण्यामुळं नाही. हो का, कालच्या एका व्हिडिओमध्ये ससे दाखवले होते, ह्याच्यामध्ये कसे खात्यात ते. हे पाऊस पडला की अशी हिरवळी बघा, गवत येतं घराच्या पुढं. उन्हाळ्यात पूर्ण असं काळी जमीन होती. हो का, बघू शकता तुम्ही.